मी समोर टेबलावर टोपलीत चिठ्ठ्या ठेवल्या आहेत. तुम्ही एक चिठ्ठी उचलून त्यातले पाच नावे तुम्हाला सांगायची आहेत. चला.
शेपूट असणारे प्राणी: माकड, कुत्रा, म्हैस, बकरी, मांजर.
रंगांची नावे: लाल, हिरवा, पिवळा, शेंदरी, लाल.
पक्ष्यांची नावे: गरुड, चिमणी, कावळा, बगळा, कबूतर.
किल्ल्यांची नावे: विजयदुर्ग किल्ला, सिंधुदुर्ग किल्ला, पन्हाळा किल्ला, अजिंक्यतारा किल्ला.
चला.
वाहनांची नावे: motorcycle, cycle, truck, tractor, jeep.
चला पटपट.
ज्ञानेंद्रियाची नावे: डोळे, नाक, कान, जीभ, त्वचा.
छान.
फुलांची नावे: कमळ, गुलाब, मोगरा, टुलिप, जास्वंद. अपनी नागली पास है.
नद्या, नद्यांची नावे सांग.
नद्यांचे नावे: यमुना नदी, गंगा नदी, सिंधू नदी, ब्रह्मपुत्रा नदी, कृष्णा नदी. जंगली प्राणी: सिंह, वाघ, हत्ती.